राम राम मंडळी, welcome to our channel and आज घेऊन आलो मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही आलो एका कॅफेला, जर्मनीचा जो Cafe आहे त्याच्यामध्ये आम्ही आज घेणार आहे tiramisu.
येस.
पहिले तर tiramisu, अजून काय
अजून लेमोनाड हाऊस मेड.
शोको येस लेमोनाड आणि शोको मिल्कशेक टाईप्स असं काहीतरी आम्ही गुगलवरती बघितलं आहे. खूप चांगलं नाव आहे यांचं. तर आम्ही आलो आहे जवळपास फ्रँकफर्टच्या जवळ, फ्रँकफर्टलाच आहे ना आपण, Frankfurt एअरपोर्टपासून एखाद किलोमीटर.
हां, Frankfurt सूड
आणि याचं नाव आहे Floral Cafe.
Floral.
तर Floral Cafe बघू शकता तुम्ही, माझ्या बॅक साईडलाच आहे. मी पूर्ण तुम्हाला दाखवतो कसं आहे. मला तर खूप भारी वाटतं बाहेरून आणि इथे गर्दी वगैरे पण चांगली आहे.
आउटडोअर सिटिंग पण आहे आणि इनडोअर पण आहे.
तर तुला अजून काय खायचं आहे?
नाही, सध्या एवढंच.
बस चला तर मग दाखवतो तुम्हाला मी Floral Cafe. चलो मॅडम के साथ अंदर जाएंगे. मॅडम सगळे आयटम बघून तोंडाला पाणी सुटलं. <laughs> चला नेक्स्ट केक तुझ्यासाठी
पुढे पुढे. एवढा मोठा कोण खाईल?
बड्डेला घेऊ ना आपण.
हा,
काय म्हणते?
हे इनडोअर सिटिंग आपण.
येस, ही आपली जागा आहे का? बाहेर पण बसू शकतो ना?
नाही नाही, इथून बसू ना, म्हणजे बाहेरचं पण दिसतंय ना, आत पण आहे.
ठीक आहे. आणि ही इकडे पण आहे का?
हम्म.
कसं वाटलं तुला?
मस्त आहे एकदम छोटस आणि क्यूट, एकदम कोझी कोझी मस्त आहे.
ॲम्बियन्स तर मस्त आहे, पण हे का पण food क्वालिटी कशी असेल?
ते आता आल्यावर food काय आहे आता आल्यावर कळेल ना.
food क्वालिटी नाही, ड्रिंक्स क्वालिटी. <laughs> बघू, मी बाहेरून दाखवून येतो थोडंसं. हे तुम्हाला आउटर सेटिंग दाखवतो कशी आउटर सेटिंग. ट्रॅम गेली, ट्रॅम गेली. ते Floral Cafe समरमध्ये मोस्टली सगळे लोक बाहेर बसतात, तर आपल्यावर असतं की आपल्याला कुठे बसायचं, असं काही नाही. ऑर्डर जशी तुम्ही द्याल त्याच्यानंतर ऑर्डर प्लेस केल्यानंतर तुम्ही कुठे बसू शकता. सो बऱ्यापैकी लोक बाहेर प्रेफर करतात समरचा, जर्मन लोक. आपल्याला आतमध्ये पण चालतंय, बाहेर पण चालतंय, काय टेन्शन नाही. मेनू कार्ड कुठे? का ऑर्डर दिली ऑलरेडी? ओके, मी मेनू कार्ड आणतो, थांब.
हाय
फ्लोरियल कॅफेचा मेनू.
फ्लोरियल, अय फ्लोरियल,
फ्लोरल फ्लोरल
फ्लोरल.
फ्लोरल आहे. काय तू असं बोलते काय पण?
तुझ्या मागे पण एक फ्लोरल आहे.
त्याच्यामधनं आपण काय काय ऑर्डर केलं आहे बघ.
आळू
झूप झूप फ्रेशर टी घ्यायचं का?
नाही,
हायझ जिट्रोना टी,
मला हे नकोय मला.
हायझ शोकोलाडा.
तू हे नाही घेतलंय हे,
मी जानावाला घेतलंय, हायझ शोकोलाडा मी जाना.
पण ते हायज नाही घेतलंय, तू काल्ट घेतलंय, कोल्ड घेतलंय.
हा ठीक आहे. समरमध्ये तू म्हणते की हॉट घे, समरमध्ये हॉट पण
घे नाही, मी कोल्डच म्हणते.
मग हॉट चॉकलेट नको, कोल्ड चॉकलेट मित जाणं. जाणं म्हणजे क्रीम. आता आल्यावरती दाखवतो, ती बनवते. जल्दी दे रे बाबा. चला आता मी तुम्हाला आल्यावरती दाखवतो आपले आयटम. थोडं झोपतो मी, ऑर्डर आली कुठं मला.
चालेल.
ताई आपला आयटम बनवते, ताईला ना लवकर दे ना.
भूक लागली, डोकं दुखतंय आता.
भूक नाही लागली मला, ताण लागली. खूप गरम आहे आज एकतर.
काय काय म्हणत होते?
<laughs> जे तुझं ते बी माझं आणि जे माझं आहे ते पण माझं आहे.
हे चॉकलेट बिकलेट मध्ये काय हात नाही घालायचं, गपचूप तुझं तुझं खायचं.
माझं पण छानच आहे.
स्कीम नाही, अजिबात स्कीम नाही. हे याचं नाव काय?
आईस शोकोलाड.
आईस शोकोलाड म्हणजे Chocolate shake.
अमेरिकानो. Das ist tiramisu.
हे माहिती असेल सगळ्यांना, हे कॉमन आहे आपल्याकडे.
हे पण कॉमन आहे.
<laughs> आणि हे
Lemonade.
लिंबू पाणी.
लेमन प्लस पुदिना प्लस आलेस.
आलस म्हणजे काय?
ऑल.
<laughs> ओ जर्मन. ओ चला तर आता आपण धावा बोलूया. झालं का? खाऊ का आता? भूक लागली. कसं आहे का? खरं खरं सांग.
मस्त एकदम.
हा, तोंड तर लय वाकडं तिकडे केलं.
एकदम मस्त आहे. मस्त वालं केलं.
लेमोनाइट आहे म्हणून. माझं वाला तर बरं आहे, ठीक आहे, म्हणजे एवढं काही खास नाही.
म्हणजे माझं मग ट्राय कर.
हा, हे चांगलं आहे, हे मस्त आहे. हे आवडे मला,
मी अँड my choice.
माझ्यासारखं ना. चला तर आता आम्ही खातो आणि तुम्हाला हे Cafe कसं वाटलं, कॅफेचा ॲम्बियन्स कसा वाटला नक्की सांगा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय महाराष्ट्र.